घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Kadegaon तालुक्यातील नेर्ली खोऱ्यातून टेंभू योजनेची सुरुवात होते. पुढे खानापूर, आटपाडी, जत तालुक्यातून कर्नाटक हद्दीपर्यंत पाणी जाते. पण टेंभू योजनेची सुरुवात होते त्या कडेगाव तालुक्यातील नेर्ली खोऱ्यात टेंभू योजना उशाला कोरड घशाला असा प्रकार चालू आहे. या योजनेचे नेर्ली खोऱ्यात गेल्या 1.5 महिन्यांपूर्वी पाण्याचे आवर्तन बंद झाले. उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विहिरींनीही तळ गाठलाय. बोरचे पाणी कमी झाले. ओढे नाले पूर्णतः कोरडे पडले आहेत. परिसरातील तलावसुद्धा कोरडे पडले आहेत. नेर्ली खोऱ्यात राखीव जंगल आहे. वन्यजीव मोठ्या प्रमाणावर आहेत. तळी, तलाव, पाणीसाठा आटल्यामुळे वन्यप्राणी पाण्याच्या शोधात मानवी वस्तीमध्ये येऊ लागले आहेत. तहानलेले पक्षी, प्राणी व्याकुळ झालेत. लांडगे, तरस अशा वन्य प्राण्यामुळे मनुष्यहानी होऊ शकते. भागात पाळीव प्राणी मोठ्या प्रमाणावर आहेत. नेर्ली गावासाठी पाणीपुरवठा करणाऱ्या एकमेव बोरचे पाणी कमी झाल्यामुळे नेर्ली गावची सार्वजनिक पाणीपुरवठा योजना धोक्यात आली आहे. नाईलाजाने नागरिकांना कमी वेळ पाणीपुरवठा करावा लागत आहे. टेंभू योजना उशाला असून योजनेच्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे नाईलाजाने गावांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू करण्याची मागणी तहसीलदार कडेगाव यांच्याकडे करावी लागत आहे. टेंभूचे पाणी चालू करावे असे आदेश देण्यासाठी तहसीलदार कडेगाव यांनाही पत्रव्यवहार केला आहे. नेर्ली खोऱ्यातील जमिनी हलक्या आणि माळरान आहेत, त्यामुळे पिके वाळू लागली आहेत. साखर कारखाने शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून सक्तीने मोठ्या प्रमाणावर पाणीपट्टी वसूल करत आहेत. कडेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना वेळेवर पाणी देणे गरजेचे आहे. योजनेचे अधिकारी लोकप्रतिनिधी, पदाधिकाऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. योजनेच्या मेंटेनन्सची कामे पावसाळ्यात करणे गरजेचं असताना पर्यायी मोटारी असताना वेगवेगळी कारणे सांगितली जात आहेत. टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार चालू आहे. शेतकऱ्यांची पिके वाळून गेल्यावर, ऊसाची चिपाडं झाल्यावर पाणी सोडून काय उपयोग? प्रत्येक वर्षी 4 आवर्तने देणं बंधनकारक असताना आत्तापर्यंत आंदोलन व मागण्या केल्यावर 2च आवर्तने दिली आहेत. टेंभू योजनेचे पाणी शेजारून जात आहे. असे असताना हताशपणे शेतकऱ्यांना उभी पिके वाळताना पाहावे लागत आहे. पिण्याच्या पाण्याची वणवण चालू आहे. कडेगाव तालुक्यातील पाणी वापर संस्था फक्त नावालाच कागदोपत्री रजिस्टर आहेत. पाणी वापर संस्थांना टेंभू पाणी पुरवठा योजना हस्तांतरित करून प्रत्येक गावातील पाणी वापर संस्थेच्या संचालक मंडळाच्या ताब्यात देऊन त्यांना पूर्ण अधिकार देणे गरजेचे आहे. परंतु अधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत.
आचारसंहिता संपल्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह पंतप्रधानांनीही या कामी लक्ष घालून आदेश देण्यासाठी पत्र पाठवणार आहेत. गेल्या 7 ते 8 वर्षापासून टेंभूच्या पाण्यासाठी दरवर्षी आंदोलन मोर्चे काढावे लागत आहेत. शेतकऱ्यांची ही परवड कुठेतरी थांबावी ही अपेक्षा, पण संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत. तरी टेंभू योजनेचे पाणी तातडीने सुरू करा, अन्यथा नेर्ली, अपशिंगे, कोतवडे, खंबाळे गावच्या शेतकऱ्यांना एकत्र करून कडेगावच्या मुख्य चौकात आंदोलन करणार आहे. तसेच येत्या लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालणार आहे, असे नेर्ली गावचे लोकनियुक्त सरपंच व सांगली भाजप उपाध्यक्ष राजाराम शिंदे सरकार यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News.
Nerli खोऱ्यात टेंभूचं पाणी 1.5 महिन्यापूर्वी बंद झालेलं आहे. नेरली खोऱ्यातले भागातली सर्व पिकं वाळायला लागलेत. विहिरी, तलाव पूर्ण आटलेले आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी असणारी नेरली गावची ग्रामपंचायतीची एकमेव बोर, त्याचं पाणी पूर्ण कमी झाले. त्यामुळं अगदी मोजक्याच वेळ पाणी गावाला द्यायला लागतं आहे. पाण्यासाठी वणवण करायची गावकऱ्यांना वेळ आलेली आहे. शेतीचे पिकं वाळत चाललेले आहेत, पूर्ण वाळून चाललेले आहेत. नेरली गावाच्या योजना, टेंभू योजनाचे जिथून सुरुवात होते तो नेरली खोरा. टेंभू योजनेचं पाणी खानापूर, जत, आटपाडी पाक कर्नाटक बॉर्डरपर्यंत गेलं. तिकडं पूर्ण सुजलम सुफलम झालं. पण ज्या उशाला टेंभू योजना असताना सुद्धा गावाला घशाला कोरड पडलेली आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. तरी नेरली खोऱ्यातलं टेंभूचं पाणी टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं चालू करावं. या गावामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं पिकं, उभी पिकं वाळायला लागली. ती टेंभू योजनेचं पाणी शेजारून अगदी कर्नाटक बॉर्डरपर्यंत चाललं आहे. एवढं पाणी वाहत असताना सुद्धा गावात शेतकऱ्यांना पिकं, उभी पिकं वाळताना हताशपणे बघायची वेळ आलेली आहे. टेंभू योजनेची तरी शेतकऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी योजना ताबडतोब चालू करून पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची सोय करून द्यावी ही विनंती.